मैंने वो सीलेंट और डीसीलेंट लाने के लिए बोला था। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ला के किधर वन सिलेंट रखेंगे। ओके ओके, ठीक है। हाँ।
श्री स्वामी लय कसं काय ड्रेस घातला म्हणून.
हाँ अभिषेक, क्या कर रहे हैं? काम पे है? सेकंड शिफ्ट है। तो जयंत सर बोलते बाहर जा रहा है, काम कर रहे हैं। मेरे को तो अभी कॉल करके बोला वो बाहर जा रहा है।
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ब्रेक में आने के लिए वही लगा।
श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ.
आपका साथ में और कौन है?
झाला का चहा सर्वांचा?
मामा किधर है? रूम में है क्या? हाँ, मामा का नंबर नहीं है मेरे पास, आपका नंबर पूछेगा।
झाला का चहा सर्वांचा? Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हाँ, ठीक है।
Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाला का चहा सर्वांचा? चहा झाला का?
ओके ओके ओके, बोलो। ठीक। हाँ बोलो। क्या है? हाँ बोलो। हाँ बोलो बोलो। बोलो। हेलो।
श्री स्वामी समर्थ सांगा बरं. श्री स्वामी समर्थ.
झाला का सागर भाऊ चहा झाला का सायंकाळचा?
हाँ बोलो.
चहा झाला का? चहा झाला.
ए आंटी काय?
दादा, आम्ही म्हणजे गावाला गावाला नाही गेलो, इकडेच आहे, कर्नाटकात आहोत. बाहेर गेलो होतो, थोडी खरेदी करायला गेलो होतो बाहेर. आणि मी बघितलं तुमचा मेसेज. मंगळवारी, सॉरी, सोमवारी आम्ही निघणार आहोत. सोमवारी निघणार आहोत आणि मंगळवारी पोहोचू आम्ही कल्याण पनवेलला. सागर भाऊ नंबर.
सागर दादा, कसा झाला प्रवास? छान झाला. संदीप दादा.
अहो, त्यांना वाटलं तुम्ही म्हटले गावाला गेलेले का दुपारच्या दहावीला. त्यांनी कमेंट्स केली गावाला नाही, त्यांना सांगितलं.
गावाला नाही, मी सांगितलं ना.
सांगितलं का?
सागर दादा, कसा झाला प्रवास? छान झाला. संदीप दादा, हाय. आजीबाई, हाय हाय.
हाय बाबू, हाय बाळा.
आर्याताई, आर्याताई हाय. सुनील दादा हाय. संदीप दादा, आधी कॉमेंट्स वाचा. आलो आलो, कॉमेंट्स वाचायला आलो. योगेश दादा हाय.
गरम झाले.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला नंबर टाकला आहे, पाहिला का?
अच्छा.
सागर दादा, काल तुम्ही नंबर टाकला, मी नंबर पाहतपर्यंत तो नंबर निघून पण गेला होता. नंबर रिमूव्ह झाला होता तो.
आता टाका, आता टाकायचं.
जास्त वेळ नंबर नाही राहत. हिंदुस्थानी भाऊ हाय हाय. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबत भाऊ, अरे वा भाभी एकच नंबर आहे, धन्यवाद. AH kid so cute, black rose. धन्यवाद सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला एअरपोर्टला जॉब लावा.
कोण?
काय एअरपोर्टला काय जॉब लावायचा तुम्हाला? हिंदुस्थानी भाऊ, एअरपोर्टला काय जॉब लावायचा? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आता नाही तर आता सांगा टाकायला मग. कोण घातले ना? नाही घातलं ना?
भरपूर लोक आहेत, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. शुभ सायंकाळ. दाजीसाठी काय केली भाजी? दाजीसाठी फ्लॉवर बनवले आहे.
फ्लावर बनवले.
चांगल्या पोस्टवर लावा. Okay okay. Education काय झालंय तुमचं दादा? हिंदुस्थानी भाऊ, एज्युकेशन काय झालंय?
मग कॅमेरा असले काय
महेश दादा आलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
गॅस कर करा काय कॅमेरा.
AH kit म्हणतात सो नाईस, धन्यवाद. आज काय स्पेशल जेवणात? आळूच्या वडीचा व्हिडिओ पाहिला, खूप सुंदर आहे सागर भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद सागर भाऊ.
गावाला गेल्यानंतर नक्कीच पुन्हा आळूच्या वडीचा व्हिडिओ अपलोड करल. लाईक केले आहे दाजी, धन्यवाद.
हो, गावच्या पण
सुपरवायझर हो का? चालतंय चालतंय. BCom मी पण सुपरवायझरच काम करतो एअरपोर्टला सिव्हिलमध्ये. ओके ओके, चालतंय हिंदुस्थानी भाऊ.
कुठं आहेत पण?
आपले अनिल दादा काय म्हणतात, खूप गरम होत आहे दाजी, मी कोट काढून येतो. Okay okay.
<laughs> या या.
कॉमेंट चांगल्या करा, कॉमेंट चांगल्या करा मित्रांनो. लागेल का? हो हो, नक्कीच लागेल, नक्कीच लागेल दादा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हिंदुस्थान दादा इकडे येतात का कर्नाटकला?
कर्नाटकला खूप गरमी आहे पण.
जॉबला येतात कर्नाटकला? या, आम्हाला पण होईल आपलं कोणतरी.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय मित्रांनो. लाईक केले आहे दाजी, ओके धन्यवाद.
ओ अहो, जरा थोडीशी हा टाका.
चालेल, AC लावू दादा. ओके ओके, लाईक केला आहे आपले अनिल भाऊ म्हणतात, अनिल दादा म्हणतात, धन्यवाद अनिल दादा. मित्रांनो, Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. इंडियन गेमिंग स्टुडिओ लाईक केले आहे ताई, धन्यवाद धन्यवाद. अनिल दादा धन्यवाद. नको दादा, जॉब आपला व्यवसाय आहे.
काय व्यवस्था.
मला माहीत होतं दादा तुम्ही माझी मस्करी करत आहेत.
तेव्हाच म्हटलं होतं या इकडे.
स्वतःचा व्यवसाय खूप छान दादा. लाईक केला आहे ताई, धन्यवाद. मस्करी नाही, मस्करी नाही. मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, तिकडून डिश द्या बरं.
जस्ट कधी गरज पडली तर त्यामुळे विचारलं. Okay okay.
चालते चालते.
डिश कशाला?
अंकलचं चपात्या भेटतं ना.
सो नाईस you video, धन्यवाद धन्यवाद. AH kit भाऊ, कुठून आहात आपण? 4 like done. खूप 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 धन्यवाद अनिल दादा, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद हो.
असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
बस फक्त 3 दिवस राहिले आहे. 3 दिवसांनी आम्ही येत आहोत महाराष्ट्राला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
सर्वांचे धन्यवाद.
या भेटू मग. ओके ओके, नक्कीच भेटू.
नक्कीच नक्कीच.
हिंदुस्थानी भाऊ, आपलं नाव आणि गाव सांगा बरं प्लीज. हिंदुस्थानी भाऊ, आपलं नाव आणि गाव सांगा.
मला वाटतं की आलेले याच्या अगोदर.
आमचे व्हिडिओ पाहतात का तुम्ही? कसे वाटतात व्हिडिओ?
आलेले याच्या अगोदर.
याच्या अगोदर आलेले आहेत, बरोबर आहे. रत्नागिरीवरून आहेत. हो हो हो, रत्नागिरीमधूनच जात असतो दादा आम्ही गावाला.
महाराष्ट्र.
रत्नागिरीमधूनच जात असतो. रत्नागिरी चिपळूण होऊनच गाडी आमची जाते पुढं.
अयोध्येला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा? व्यवस्थित दे, गरम गरम सांगा. हा, ठीक आहे.
हो, माहीत आहे. पनवेलवरून चेंज करत असेल ना तुम्ही? पनवेलला आमचे मोठे बंधू राहतात, त्यांच्याकडे आम्ही जात असतो. मग आम्ही गावाला जात असतो. रत्नागिरीला भेटा मग याल याल तेव्हा. आंब्याची पेटी भेटेल का?
आताच पेटी घेऊन या.
हापूस आंब्याची पेटी भेटेल का दादा? फ्रीमध्ये नाही, पैशावरती.
आपण पण नाईटला असतो ना, रात्र.
हापूस आंबे आलेत का दादा?
रात्र असते ना.
हापूस आंबे पिकायला सुरुवात झाली? ओ.
काय आलं? का बिजली काय?
फ्रीमध्ये देऊ हो का? आहेत का तुमच्याकडे आंबे दादा? आंब्याची झाडे आहेत का तुमच्याकडं? आंब्याची झाडे आहेत का आणि आंबे पिकायला लागलेत का? हापूस आंबे खूप आवडतात आम्हाला.
हापूस नाही कुठले पण आवडतात.
सगळेच आवडतात, पण हापूस खायला खूप मजा येते. हो, पण पिकले नाही आहे. ओके ओके, चालतंय चालतंय.
आता काय द्या म्हणजे लोणचं घालून आणि गावावरून रिटर्न येताना
हापूसचं कुठं लोणचं घालायचं? हापूस खायला नाही भेटते, हापूसचं लोणचं.
दुसरं द्या हो. आणि नंतर गावावरून येताना.
कोणतं गाव आहे तुमचं? गजानन नेमाडे भाऊ नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ सायंकाळ.
आम्ही कर्नाटकचे आहोत, तसे आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. धन्यवाद दादा, गजानन दादा. दुसरीकडे घेऊन देऊ. ओके ओके, धन्यवाद. मित्राकडून हापूसची झाडे आहेत. ओके ओके दादा, आल्यानंतर नक्कीच नक्कीच तुम्हाला कॉल करू.
धन्यवाद.
<laughs> कॉल म्हणजे लाईव्ह वरती सांगू.
आणि नेट नसल्यावर
आम्हाला फ्रीमध्ये नको आहेत.
ट्रेनमध्ये.
गाडी किती वाजता पोचन रत्नागिरीला मी नक्कीच तुम्हाला सांगाल. हापूसची झाडे आहेत. ओके ओके, धन्यवाद सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मी राजापूरचा आहे. ओके गजानन दादा,
राजपुरी आंबा
राजापूर पण तिकडे चालेल ना?
मला पण राजापुरी आंबा माहिती आहे फक्त.
हा बरं, किंवा पोस्टमधून पाठवतो. ओके ओके, चालतंय. राजापूर रत्नागिरी मधले की? हो हो, राजापूर पण रत्नागिरीला आहे. राजापूरचा आंबा पण खूप फेमस आहे.
हो, तेच म्हटलं मी. राजापूर नाव ऐकलं.
सगळे आंब्यावालेच आलेले आहेत लाईव्हला.
काल आंबेच खाल्ला म्हणून.
मी पण राजापूरचा आहे. पहा, आपला हिंदुस्थानी भाऊ पण राजापूरचा आहे, गजानन भाऊ.
भरपूर लोक आले.
हाय वनाकम मदराई. अहो मी राजापूरचा आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
राजेंद्र दादा, काय तुम्ही लिहून पाठवले काय समजलं नाही. वनकर्म वनकम वनकम मदुराई. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
गजानन भाऊ राजापूरमध्ये कुठे? हिंदुस्थानी भाऊ, आम्ही नक्कीच तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. नक्कीच आम्हाला हापूस आंबे हवे हवे आहेत.
ते म्हणते सांगा नंबर, मग सांगा आता नंबर.
चला तर मित्रांनो, असाच सपोर्ट करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगा
हो देऊ, ओके ओके.
जाऊ काय करायचं.
चला तर खूप गरम झालेला आहे, किचनमध्ये खूप गरम होत आहे.
तुम्ही जा त्यामध्ये.
बाय सर्वांना मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाय सर्वांना, भेटूया पुढच्या लाईव्हला. धन्यवाद.